आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
अग्रणधुळगाव येथील खून प्रकरणातील 5 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा व दंड. सांगली जिल्हा व सत्र न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. कवठे महांकाळ तालुक्यातील गुन्हेगारीला कोर्टाने झटका दिला. अग्रणधुळगाव येथील अशोक तानाजी भोसले यांच्या खून प्रकरणी 5 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा व दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. सांगली जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक 4 श्री DY Gaud यांनी आरोपींना शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणामध्ये 6 आरोपी होते. त्यापैकी एक आरोपीचा यापूर्वी मृत्यू झाल्यामुळे उर्वरित 5 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. संदीप दादासो चौगुले, विशाल बिरोदेव चौगुले, नानासो उर्फ सागर माणिक चौगुले, कुंडलिक उर्फ कोंडीराम पांडुरंग कनप व विजय अप्पासो चौगुले अशी जन्मठेपेची शिक्षा सुनावलेल्या आरोपींची नावे आहेत. या कामी सरकार पक्षातर्फे प्रमुख जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रमोद अंकुश भोकरे यांनी काम पाहिले. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील अग्रणधुळगाव येथे 2 डिसेंबर 2017 रोजी अशोक तानाजी भोसले या तरुणाचा अत्यंत निर्घृणपणे खून केला होता. 6 आरोपींनी गुप्ती, कुकरी, काठ्या या हाताऱ्यांनी वार करून अशोक भोसले या तरुणाचा खून केला होता. या प्रकरणातील एक आरोपी सागर बाळासो चौगुले हा यापूर्वी मयत झालेला असून उर्वरित 5 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा व दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. या कामी सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे यांनी काम पाहिले आहे. सदर गुन्ह्याचा सुरुवातीचा तपास कवठे महांकाळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रकाश गायकवाड यांनी केला. त्यानंतर पुढील तपास तत्कालीन LCBचे पोलीस निरीक्षक राजन माने PI यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. त्यांनी गुन्ह्याचा संपूर्ण तपास करून दोषारोपपत्र न्यायालयात सादर केले होते. कोर्टाकडून आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. सदर कामी पैरवी कक्षातील अशोक तोराई, पोलीस श्रीमती वंदना मिसाळ तसेच कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे वैभव काळे, शहाजी जाधव यांनी मदत केली. त्याचप्रमाणे सांगली जिल्हा न्यायालयाचे पैरवी कक्षातील इतर पोलिसांचे सहकार्य मिळाले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.